नमस्कार, मी चंदुलाल मोहनलाल बियाणी, अध्यक्ष, राजस्थानी मल्टीस्टेट. प्रथमतः मी प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग चरणी नतमस्तक होतो व आपल्याशी फेसबुक सोशल मीडियाच्या माध्यमातून संवाद साधतो. मागील तीन ते चार महिन्यापासून बीड जिल्ह्यातील मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी व पतसंस्थांना जनसामान्यात पसरलेल्या चुकीच्या अफवामुळे नको त्या परिस्थितीला सामोरे जावं लागत आहे. आपल्याही मल्टीस्टेट व पतसंस्थेस त्याचा फटका बसलेला आहे. आपल्या राजस्थानी मल्टीस्टेट व पतसंस्थेत सर्वसामान्यांच्या ठेवी ठेवलेल्या आहेत. त्या त्यांना त्यांच्या अडचणीच्या व कामाच्या वेळेस वेळेवर परत करणे ही त्या संस्थेची अग्रिम जबाबदारी आहे, हे मी मान्य करतो. परंतु कोणतीही संस्था ही ठेवीदार ग्राहकांकडून स्वीकारलेल्या ठेवी स्वतःकडे न ठेवता गरजवंतास कर्जरूपी अर्थसहाय्य रूपाने वाटप करत असते व दिलेल्या कर्जाचा परतफेडीचा कालावधी हा ठरवून दिलेला असतो. जर सर्वच ग्राहक एकाच वेळी ठेवी परत मागत असतील तर कोणतीही संस्था त्या ठेवी एकाच वेळी परत देणे शक्य नाही, हे आपणासही चांगल्या प्रकारे माहीत आहे. आपण आपल्या ठेवी अडकून पडल्याने पॅनिक होणे, रागाराग करणे अपेक्षित आहे, पण याचा दुष्परिणाम संस्थेच्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर होत असून ते काही अंगावर येणाऱ्या ग्राहक ठेवीदारांच्या भीतीमुळे दहशतीखाली असून ते कामावर येण्यास टाळाटाळ करत आहेत. मी आपणास नम्र आव्हान करीतो की आपण जर शांततेच्या मार्गाने व संयमाने कर्मचाऱ्यास त्यांचे दैनंदिन काम करू दिल्यास आपल्या सर्व शाखा दररोज उघडल्या जातील व ग्राहक ठेवीदारांच्या मनात शाखा बंद असल्याने जी भीती पसरली आहे ती कमी होण्यास मदत होईल. मी व माझे संचालक मंडळ आपल्या ठेवी परत करण्याच्या दृष्टीने नियोजनात आहोत. त्यास विलंब लागत आहे, पण नाईलाज आहे. आम्ही आपली कष्टाने घाम गाळून कमावलेली पै न पै परत करणार आहोत, हे मी आपणास नम्रपणे वचन देतो. लवकरच आपण पहिल्यासारखे पूर्वपदावर येऊ ही खात्री व विश्वाससुद्धा आहे. यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. आपण आजपर्यंत जसे सहकार्य केले तसेच यापुढे करताल ही सुद्धा मी खात्री बाळगतो. तसंच या निमित्तानं मी जे आपले कर्जदार यांना सुद्धा विनम्र आव्हान करतो की आपण आपण घेतलेले कर्ज आपण संस्था अडचणीत आल्याने आपण ते कर्जसुद्धा वेळेवर भरून संस्थेस मदत करावी असं सुद्धा मी या निमित्तानं नम्र आव्हान करतो. पुन्हा एकदा धन्यवाद.